Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. तारसावासियांना जीव मुठीत घेऊन पार करावा लागतो पूल. नवा पूल अपूर्ण, जुना इंग्रजकालीन पूल धोकादायक, विद्यार्थी व शेतकरी त्रस्त. मौदा तालुक्यातील तारसा परिसरातील नागरिकांना दररोज जीव मुठीत घेऊन नदी पार करावी लागते. रामटेकपासून वैनगंगा नदीला मिळणारी सांड नदी गावातून वाहते. या नदीवर नवा पूल बांधण्याचे काम मागील वर्षभरापासून सुरू आहे, मात्र अजूनही काम अपूर्णच आहे. जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झाले असून केवळ स्लॅब टाकणे बाकी आहे. हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा असून अनेक गावे या रस्त्याला जोडलेली आहेत, परंतु थोडा जरी पाऊस झाला तरी पूल बुडतो. त्यामुळे शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या नागरिक जीव धोक्यात घालून इंग्रजकालीन पूल ओलांडतात. हा पूल कधी कोसळू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. तारसा नागरिकांनी स्पष्ट मागणी केली आहे की नवा पूल तातडीने पूर्ण करण्यात यावा, अन्यथा आंदोलन उभारले जाईल असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला. सदर चित्रीकरण शैलेश रोशनखेडे यांनी केले असून आपण पाहत आहात Vidarbha aawaj news.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.